हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला ह्याच्यावरून कळला असेल, आज आहे माझा बर्थडे आणि त्याचीच तयारी चालू आहे. इकडे ताई आहे, भाऊजी आहेत आणि थोडेसेच बलून फुगवले आहेत, जास्त काही असं नाही आहे. एकदम छोटासा बर्थडे करायचा आहे कारण आहो इथे नाही आहेत आणि भाऊजींचं थोडंसं फोटोशूट चालू आहे. इकडे बघा, हे असं आरतीचे ताट वगैरे घेतले, जेवण बनवले, पुरी भाजी वगैरे. थोडं थोडंसं मी तुम्हाला दाखवते. वडे पण आहेत इथे, भात आहे फोडणीचा, पुरी आहे. अशा पद्धतीने जेवण. हा आहे केक. आणि तसं माझ्या बहिणीने आणि दोघींनी थोडेसे रील वगैरे बनवले. रीलचा काय तुम्हाला आवाज वगैरे येणार नाही आहे. असं थोडंसं इकडे बघा, मी असं प्रकारे बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. मी माझ्या भाऊजींनी आणि ताईंनी केले, तर त्याच्यामुळे त्याच्यापासली थोडीशी फॅमिली अशी आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. हिचा खेळ वगैरे चाललेला आहे. दुसऱ्या दिवशी मी एडिट केलेला आहे हा ब्लॉग. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.